मित्रांनो, एक जातीवंत खिलार बैल सुंदर आणि गुलालात पात्र असणारा, पण आपण म्हणू एक जुन्या बैलाची आठवण करून देणार, सुंदरचीच आठवण करून देणार. आता कुठला सुंदर, तर शिवराज ट्रॅव्हल पुसेगाव यांचा एक नामांकित हिंदकेसरी बैल होऊन गेला, त्याच्यागत रूप असणारा आणि पळण्याची एक चांगली सुरुवात करणारा बैल सुंदर, करंजे पुलचा निंबूतकरांचा सुंदर. कुठला आहे नक्की हा? म्हणजे बैल घरचा आहे का विकत आणलेला आहे?
हा घरच्या गायचा खोंड आहे.
घरच्या गायचं?
हो.
कोणाची पैदास आहे?
ही पायदास आहे आपली, तर आता एक आलता बैल सांभाळायला, त्याचीच पायदास केली.
हा हा ना.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
एकदम त्याचा जातीवंत खिलार बैल आणि एकदम पांढरा कलर असा सापडून आता आपण जर पूर्ण मैदान बघितलं तर एवढा कलर नाही चांगला दिसत, म्हणजे एकदम पांढरा शुभ्र.
हो.
बरं, हे तर करिअर सांगा.
करेल काय घरच्याच गायचा खोंड तेव्हापासून पळत होता पहिल्यापासूनच, पण ते आदत वयात एक आम्हाला आदत वयात काय 5-6 फायनल गावल्या, फक्त आम्हाला करून बैल देत नव्हतं ना.
आदत वयात किती फायनल आहेत?
5-6 फायनल गावल्या आम्हाला. दुसऱ्यात तर म्हणजे दुसरं त्याचं निम्म दुसरं त्याचं वय तिथंच गेलं, डायरेक्ट चौशातच आम्ही जास्त पळवलं त्याला.
का देत नव्हती?
का पहिल्या ती कुणाला माहीत नव्हतं ना. आणि आत्ता जरी काही लोक ते त्यांचे तेच मोठे पैरं करून तेच पळतात, ते कुठं जाऊ दुसऱ्याला देते.
नाही देतील, या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्यानंतर देतील, कारण एक चांगला पळणारा बैल आहे. पण अशी काय म्हणू शांततेत जादा चर्चा व्हायला पाहिजे खरं बैलाची, चांगला बैल आहे एक. बरं, आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या मोठ्या पळणाऱ्या बैलाला पैरा मागितला तर काय कारण सांगितलं जायचं?
काय झालंय आमचं थांबा सांगतो, आणि नंतर परत फोन उचलत नाहीत.
नाही उचललं.
हो.
बरं, साधारणपणे बैल कुठनं पळतोय, उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, खानशी सांगा.
उजवीने जास्त स्पीड आहे, डावीने थोडं उजवीपेक्षा एक उडी कमी.
बाहेरनं पळतो, आतनं पळतो, पब्लिकनं?
उजवीकडे काढतो, डावीने आतनच पळतो.
बरं बरं, आता मग कसं आहे, सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न आणि एक चर्चेत आणि चांगला बैल की आता कसं झालं आहे, बैल पळणार असलं की लगी मागणी येते, तर मग कितीपर्यंत मागणी आली ह्याला?
मागणी तशी त्याची किंमत आपल्याला करायचीच नाही. मागणी भरपूर आली आहे, आपण किंमत बी सांगितली नाही आणि कोणाची किंमत ऐकली बी नाही, एवढ्याला देता का आणि तेवढ्याला घेता का, की आपला कोंड द्यायचाच नाही.
बरं, मी ऐकून आहे आज तुम्ही पिकअप घेतली आणि 2-3 दिवस झाले समजा पिकअप घेऊन, तर पहिल्यांदाच बैल भरून आणला नवीन पिकअपमध्ये आणि पहिल्यांदाच गुलाल.
हो. पहिल्यांदाच गुलाल.
मित्रांनो, पिकअप बी बघा एकदम चांगल्या पद्धतीनं सजवली, सुंदर बुलेट अशी नाव आहेत आणि एक चांगल्या पद्धतीनं आधारस्तंभ बाजीराव बाजी हिंदकेसरी बाजी होऊन गेला.
काय सांगाल तुम्ही? लगेच सगळी यंत्रणा लगेच राबवाय सुरुवात, म्हणजे टेम्पो वगैरे नव्हता काय?
आता काय ह्याच्यात पडलंय म्हणजे सगळं तर पाहिजेलच, साज आपला घरचाच पाहिजे सगळा, त्या हिशोबाने सगळं चाललंय आता.
कितीला बसला हा टेम्पो?
8.5 लाख रुपये.
8.5 लाख. मग मित्रांनो, एक बैल घेऊन सांभाळून तयार करून पण बाकी बघा खर्च असतो 8.5 लाखाचा.
बैलाच्याच बक्षिसाच्या पैशावर घेतली. आज 13 मैदान आहे, 2 मैदान मार खाल्ला, आता सलग 13 मैदान बैल फायनल आहे.
त्याच्याच पैसे
घेतली गाडी, मग त्याचीच घेऊन दिली, त्याच्यासाठीच घेतली आपण बी.
सुंदर तुमचा सांभाळ करते आता.
हा असं.
बरं, आता ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य मला जाणवलेलं की हा बैल जुन्या पटरीतला पळतोय, म्हणजे जसं आपण घेतलं हिंद केसरी शिवराज ट्रॅव्हल पुसेगाव यांचा सुंदर, त्याची छबी दिसते.
शेम शेम शेम. मी पहिल्या बाईटमध्ये सुद्धा बघितलं होतं की आपल्या आमच्या घरचाच मामांचाच बैल आहे माझ्या, त्यावेळेसच मी बोललो होतो की सुंदरच.
बरोबर. आता भरपूर लोकांच्या मनात हा बैल आहे, म्हणजे धनाढ्य लोक आहेत त्यांच्या मनात हा बैल बसलेला आहे. तर काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून? काय काय लोक काही किंमत देऊन ह्या बैलाला घेतात?
एकच सांगणं आहे आमचं की आम्हाला काही बैल द्यायचा नाही, आमच्या घरच्या गायचा बैल आहे, त्याच्यामुळे आमच्या बैलाची कोणी किंमत बी करू नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, बैल हा द्यायचाच नाही आम्हाला. किती रुपये लागले, किती पैसे आले तरी बैल देणार नाही आम्ही.
पण आता आता तुम्हाला भीती वाटत नाही का? बैल पळतोय चांगला, चर्चेत आहे, तर बैल बघतोय आपण, बैलगाडी क्षेत्र असं म्हणजे अनप्रेडिक्ट आहे, एकदम बैल पळतात एकदम कमी येतात, तर अशी भीती नाही वाटत तुम्हाला?
भीतीचं काही कारणच नाही, कारण आपल्याला पहिल्यापासून माहिती बैल कसा पळवायचा, बैल कसं काय केलं, किती दिवसातनं काढायचा, बैल कसा पळतोय. आता कमी जास्त तर हे क्षेत्र होत राहतं, बैलाला दुखणं असतं, कुठं काय असतं बैला, ते बैलाचा मूडचा विषय असतो. पण आपल्याला 100% खात्री बैलाची की बैल पहिल्यापासून पळतोय आदतपणापासून, आणि बैल कमी जास्त म्हणजे आजपर्यंत तर बैल कुठल्या बैलाला असा कमी आजपर्यंत पळालाच नाही बैल कवा. आता त्या दिवशी 16 तारखेला 5 लाखाच्या मैदानात बैलांनी थोडं दाताला पाडल्यामुळं चौसा झाला बैल.
बैल चौसा झाला.
हा बैल, त्याच्यामुळं बैल थोडा ही होता, ते आम्हाला कळून आला नाही, त्यामुळे तरी थोडा सेमीला आम्ही मार खाल्ला चिकन ती गाडीने.
हा म्हणजे ठीक आहे, बैलगाडी क्षेत्रात यश यश अपयश येत राहणार, पण हा बोला,
हो, ती होत राहतं, पण येत राहतं. पण बैल बैलाचं सगळं माहिती आपल्याला, म्हणजे बैल कसा काढायचा, कुठलं रान कसं खेळायचं काय, त्यामुळं बैला सगळं आल्यामुळं जमून जाते ती सगळं.
आता चौसा झाला.
चौसा झाला, चौसा.
बरं, नक्की आता कसं आहे माहिती आहे का, ती क्लिअर ही सांगा, कारण बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. बैल न विकण्याचं कारण म्हणजे परिस्थिती चांगली आहे,
परिस्थिती बी चांगली, म्हणजे असं काही काय आपल्या दारात काय सावकार बसला नाही, सगळ्यात महत्त्वाचा विषय. त्याच्यामुळं का बैल द्यायचा ना. आम्ही बैलासाठी तर 8.5 लाख रुपयाची कॅश पिकअप घेऊ शकत असेल तर आम्ही देणार आहे का घेणार आहे त्यांनी.
जेमतेम आहे परिस्थिती आपली, म्हणजे अशी लय मोठं बी नाही, जेमतेम परिस्थिती. बकरीद आपल्याकडं, वडील चुलतं बकऱ्याकडं असते.
किती बकरे आहेत?
बकरी 200-250 बकरीद आपल्याकडं.
आणि जमीन बी 10-12 एकर आहे आपल्याला. आम्ही तिघंजण भाऊ भाऊ मिळून बैल आणि सगळी शेती बघून स्वतः माझं रक्तलघवी चेक करायचा लॅबोरेटरीचा कोर्स बी झाला, लॅब पण आहे आपली स्वतःची.
होय. मग आता एवढं सगळं असताना म्हणजे जसं ह्यांनी सांगितलं की आम्ही घेणार आहे, देणार नाही.
करंजी पडला
बरं, आता घरच्यांची काय प्रतिक्रिया? फादर येतं का, वडील येतात का बैलाचं पळ बघा?
नाही, त्यांना जमत नाही, पण ती लाईव्हला घरी संध्याकाळी आली बकरी की ती घरी मोबाईल असले की त्या मोबाईलवर आपलं बघतेत, म्हणजे ती त्यांना बकऱ्यामुळे काय यायला जमत नाही.
प्युअर धनगरी जातीचा बैल ना?
हा, प्युअर प्युअर जातीचा बैल, धनगरी खिल्लार प्युअर जातीचा बैल.
हा,
आणि बैल म्हणजे अशी काय चांगल्या बैलाची पायदास नाही, काय नाही काय नाही. बैल आपल्यापाशी एक सांभाळायला आला होता, म्हणजे असा वयस्कर बैल होता. ते बैला आपण गाय भरली होती, गाय आपली क्वालिटीची चांगली आणि ती घरची पायदास आहे. आता ह्याला जे एक 5-6 महिन्याचा भाव आहे, असाच आहे सेम.
भाव आहे.
हा
मग घरचा साज पळणार लवकर.
हा, नक्कीच नक्कीच.
बर, आता घरचा साज म्हणताय, त्याचंही ट्रेनिंग चालू असेल. बरं, आता मला सांगा, बैल आत्ता घडलाय, चर्चेत आहे, चांगल्या पद्धतीनं पळतोय बैल, तर हा प्रवास कसा आहे? म्हणजे बैल एखादा घडवायचा असेल तर इथपर्यंत तुम्ही आलाय आता, त्याच्यात त्यानं पिकअप मिळवून दिली, तर कसं आहे बैलगाडी क्षेत्र? अवघड आहे का सोपं आहे, काय आहे?
बैलगाडीचं तर तसं बघायला गेलं तर अवघड बी आणि सोपं बी, फक्त त्याला असं नियोजन पाहिजे. म्हणजे आम्ही बी नवीन, आम्ही बी का अशी जुन्या नादातली नाही, पण असं सगळ्यांचं बघून बघून शिकून आपलं सगळं. आमचा बैल बाजी पळतोय, बैल आता थोडा आजारी, ते ग्रुपवर आमची सगळी पोरं, ती बैल आमची गाडी पळाली असती, पण बैल ते वर्ष 1.5 वर्ष झाला आजारी, नाहीतर आमचा बैल त्या बैला खावाच उजेडात आला असता.
या व्हिडिओच्या माध्यमातून करंजीपूलचा बाजीला हे म्हणजे आपण म्हणू की त्या बैलानं जे करायचं आयुष्यात त्यानं केलेलं आहे, आता विश्रांतीची गरज आहे असं म्हणा.
केलंय केलंय, विश्रांतीची गरज आहे. आणि तो बैल कवा बी काय बी करू शकतो निघाला की, तो बैल कवा बी कोणाची गाडी बी मारू शकतो, काय बी करू शकतो. त्याच्यामुळे त्या बैलाच्या आणि त्याचा ह्या बैलाचा तो गुरु.
गुरु आहे.
हा, फेरं बिरं त्या बैलाबरोबर आहेत, बैलाला मैदानात बी पळायची गाडी, पण बैलच आजारी होता, त्यामुळं आता लवकरच दिसेल एवढ्या 15-20 दिवसात.
आता मी सगळ्यांना प्रश्न विचारतो, मुलाखत घेणार, कोणावर पळायचे, कोणावर इच्छा आहे की ह्याच्याबरोबर गाडी चांगली पळाली, एक तुमचं निरीक्षण
तशी गाडी आपल्याला म्हणजे आपल्याला बैल उजवीने जास्त, पण त्यामुळं गाडी तशी पळायची म्हणजे सगळ्या बरेच बैल आहेत तशी, पण आता नाव
ना घ्या नावावर अजून लोकांना कळावं की पळ.
तर शिरसवडीची रायफल एक आहे, एक आमच्या भागातला पिस्टन एक आहे.
हा हा
हे 2-3 बैला म्हणजे गाडी आपली चांगली पळेल अशी.
हा.
अशी
तसा बैल शांत ना हो एकदम, रागीट
हा, लय रागीटन, लय
रागीट आहे बैल, लय
आहे पण आता
रागीट.
मारका बैल आहे.
तर एकदम शांत राहत.
नाही, शांत उभा राहिलाय.
आता ते भाऊ ते दोघाला
दोघाला तर आमच्या फक्त काय करत नाही, नाही तर बाकीच्या कोणाला जवळ येऊन देत नाही बैल धरल्यामुळं.
मुलाखत चालू आहे म्हणून शांत.
हा, शांत आता राहिला, शांत आता फायनलला पळायला जायचंय.
तसा म्हणजे त्याला असं सांगावं नाही लागत काय करायचं आणि काय नाही.
तसं
त्याला माहिती आपली मुलाखत आपलाच गौरव उद्गार चालू आहे, त्यामुळे शांत.
हा.
शांत शांत.
बरं, आता जसं मी सांगितलं की सुंदरची त्याच्यात झलक दिसते पूर्ण याच्यात, तर सुंदर नाव नक्की त्याच्यावरूनच ठेवले काय?
नाही नाही, सुंदर नाव म्हणजे मैदान चालू झाली आणि भारत सुंदरची गाडी लई पळत होती. ते गाडी आम्ही खास बघायसाठी जायचो. त्या बैलाच्या पळावत म्हणजे आपण नाव ठेवलं तसं असं हसत असं आपलं बैल खोंड झाला तसंच नाव ठेवलं आम्ही, ते तसंच नाव ते सुंदरच पडलं.
जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. गुलालात पात्र झालेला सुंदर आणि एक चांगलं पळणारा बैल, एक देखणं रूप असणारा सुंदर आवर्जून यांची मुलाखत घेण्यासाठी आलो होतो. बघू शकता तुम्ही करंजे पूल निबुतकरांचा सुंदर. नाव सांगा तुमचं.
ऋतिक दगडे, निंबूत.
तुमच्याच नाव पडतं?
हा, प्रशांत भाई हेरिटे, करंजेपूल, बाजी ग्रुप करंजेपूल.
चालेल चालेल, धन्यवाद.